नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी पुत्र गणेश निकम, आपल्या शेतकरी पुत्र गणेश निकम या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज पुन्हा आपण आले बाजार भावाविषयी आणि बेण्याची मागणी कमी आहे मित्रांनो याच्यावर चर्चा करणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे येणाऱ्या वर्षी दोन हजार पंचवीसची लागवड आणि दोन हजार सव्वीसचा बाजारभाव ह्या विषयावर चर्चा करणार आहे मित्रांनो. व्हिडिओला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. मित्रांनो, आज आहे ना मी केळीच्या शेतामध्ये आहे, पण डायरेक्ट शेतामधूनच आहे बरं का. आपले व्हिडिओ डायरेक्ट शेतामधून असतात मित्रांनो. आज अद्रकीच्या शेता शेतात नाही आहे, पण केळीच्या शेतामध्ये आहे. मित्रांनो, पहिल्याच वर्षी केळी लागवड केलेली आहे आणि केळी लागवड करत असताना आंतरपीक म्हणून थोडीशी घरच्यासाठी मिरची लावली, पाहू शकता. एकदम ऐन उन्हाळ्याच्या तोंडामध्ये मिरची पण आलेली आहे, पाहून श घ्या तुम्ही. ढोबळी मिरची लावली आहे मित्रांनो, घरचंच रोप होतं म्हणून लावली. आणि केळीच्या शेतामध्ये हे आपलं पिल कापण्याचं काम चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, आपल्या विषयावर येऊ आज अद्रकीच्या. मित्रांनो, आले बाजार भावाचा जर विचार केला तर आजचे आले बाजार भाव आणि बेण्याची मागणी कशी आहे मित्रांनो. बेले बेण्याची मागणी एकदम कमी आहे आणि पंच्याहत्तर टक्के आले बेणे म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याकडे शंभरमधून पंच्याहत्तर शेतकऱ्यांकडे त्यांचं त्यांचं घरचं बियाणं आहे मित्रांनो. म्हणून यावर्षी आले बियाण्याची मागणी कमी आहे. आणि आले बियाण्याचा भाव जर म्हटला तर बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस आणि छत्तीस रुपयापर्यंत आले बाजार आल्याची खरेदी होत आहे मित्रांनो. मित्रांनो, रिलेशनमध्ये जर असे पाहुणे रावळे जर म्हणजे याचा पाहुणा त्याचा पाहुणा रिलेशनशिपमध्ये बत्तीसशे, एकतीसशे, तेहतीसशे असे बाजारभाव आल्याचे रिलेशनशिपमध्ये जर असलं तर. आणि चांगलंच जर मग क्वालिटी असली बेण्याची तर पस्तीसशे रुपयापर्यंत आल्याचे बाजारभाव आहे मित्रांनो. आणि मागच्या दोन दिवसापासून मित्रांनो आले बाजारभाव जी जाग्याची खरेदी होती ती थोडी रिवर्समध्ये आणि मायनसमध्ये, म्हणजे जी पंचवीस सव्वीसपर्यंत माल घेत होते जागेवर व्यापारी, ती आज तेवीसपासून सुरुवात आहे मित्रांनो. तेवीस चोवीसचे बाजार आले बाजारभाव आजचे आहे, थोडे मायनसमध्ये आहे दोन दिवसापासून. त्याचं कारण आपण सांगू नाही शकत मित्रांनो. कारण हेच आहे मित्रांनो की आल्याची बेण्याची जी मागणी आहे ती कमी आहे आणि त्याच्यामुळे हे आले बाजार भाव थोडे कमी आहे मित्रांनो. आपण विषय मांडला होता, आपण विषय घेतोय आणखी पुढच्या वर्षी लागवड कशी होणार आहे मित्रांनो. लागवड म्हणजे एवढी पण कमी नाही होणार, कारण जे शेतकरी ज्यांनी ह्यावर्षी लावलं होतं दोन एकर ते दीड एकर तरी लावणारच आहे, एक एकर तरी लावणारच आहे. आणि आले बाजार भावाचा जर विषय केला विचार केला मित्रांनो तर जे सुंट करणारे जे व्यापारी आहे ते आता सुंट सुंठचा जो माल आहे तो स्टॉक करून ठेवताय मित्रांनो. क कशासाठी? पुढच्या वर्षासाठी. तर याच्यावर विचार करा मित्रांनो, यावर्षी भाव कमी आहे म्हणून सुंठीचे व्यापारी आपल्याकडे जास्त आलेले आहे. त्याच्यामुळे हा जो बाजार आहे त्याच्यामुळे हा बाजार टिकून आहे मित्रांनो. जर सुंठीचे व्यापारी जर आपल्याकडे आले नसते तर हा बाजार भाव जो आहे तो दोन हजारच्या आतमध्ये राहिला असता मित्रांनो. पण काही शेतकऱ्यांना कसं वाटतं, ह्या वर्षी लागवड कमी होणार आहे म्हणून भाव पुढच्या वर्षी प्लस राहतील, असं कधीच होणार म्हणजे असं शक्यता तर असं होणार नाही मित्रांनो. कारण सांगतो तुम्हाला, जे सुंठचे व्यापारी ते माल स्टॉक करून ठेवणार आहे आणि पुढच्या वर्षासाठी काढणार आहे मित्रांनो. म्हणून तुम्हाला सांगतो, हे बाजारभाव जे आजचे चोवीस पंचवीसचे तर पुढच्या वर्षी येणाऱ्या काळामध्ये, पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये कमीत कमी तीन हजारपर्यंत राहू शकतो मित्रांनो. म्हणजे जो आता पंचवीसशे चोवीसशे रुपये चालू आहे असाच भाव पुढच्या वर्षी पण राहू शकतो. जर तीन हजारच्या वरती गेला तर चांगली गोष्ट आहे मित्रांनो शेतकऱ्यांसाठी. पण असा आपण अंदाज व्यक्त करतोय मित्रांनो आले बाजार भावाचा. मित्रांनो, ज्याचं त्याचं बेणं त्यांनी स्वतः शेतकऱ्यांनी ज्याचं त्याचं बेणं काढून ठेवलं. ज्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये सड लागली त्या शेतकऱ्यांना सुद्धा, काही शेतकऱ्यांना सुद्धा जाऊ द्या बा दुसऱ्याकडून काय घ्यायचं, आपलं बेणं एका साईडला सड लागलं होतं ना, एका साईडकडे चांगलं आहे तर एका साईडकडे बेणं ठेवलेलं आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आले बेण्याची मागणी कमी आहे. मागच्या वर्षी नवीन शेतकरी जास्त उत्सुक होते, कारण ज्या वर्षी बेण्याला अद्रकीला जास्त भाव असला त्या वर्षी लागवड जास्त होत असते, हे ध्यानात ठेवा मित्रांनो. मागच्या वर्षी अकरा साडेदहा असं बेणं होतं तरीसुद्धा मागणी भरपूर होती बेण्याला. कारण शेतकरी काय होतं माहिती आहे का, ज्या वर्षी भाव राहिला त्याच वर्षी लागवड करतो, हे आता आपल्याला समजून गेलं मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आणि आपले व्हिडिओ डायरेक्ट शेतातून असतात, मी काही दुसरा कंपनीवाला आणि कृषी सेवा केंद्रावाला दुकानदार नाही मित्रांनो. आपण एक शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ मांडत माहिती देत असतो. भरपूर शेतकऱ्यांच्या कमेंटी आल्या होत्या की दादा एक दिवस गॅप पडला, व्हिडिओ आला नाही तुमचा, म्हणून व्हिडिओ बनवला. मित्रांनो, व्यापार लोकांचा विषय सांगतो तुम्हाला. व्यापार लोक काय करता माहिती आहे का, जर भाव रिवर्स आला तर चार लोकांना सांगतात रिवर्स आला भाव, रिवर्स ये भाव, रिवर्स ये भाव, रिवर्स ये. जर वाढला तर सांगता का? नाही सांगत. कारण शेतकऱ्यावर सर्वे उठून बसलेले, शेतकऱ्याचं वाली कोणी नाही आहे मित्रांनो. रिवर्स आल्यावर व्यापारी पुऱ्या गाव दवंडी देतो मित्रांनो डायरेक्ट, भाव रिवर्स ये, भाव रिवर्स ये. आणि जेव्हा वाढतो त्यावेळेस सांगतो का? नाही सांगत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा व्हिडिओ कुठे कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये गेला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. शेतकरी पुत्र गणेश निकम हे यूट्यूब चॅनल आहे आपलं, नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. जय जवान जय किसान.